ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी इथं सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनी पर्यावरणपूरक गणपतीची मूर्ती साकारण्यावर भर दिलाय. धमनकारनाका मित्रमंडळानं कागद मातीपासून 14 फूट गणेश मूर्ती साकारत वृंदावन इथल्या इस्कॉन मंदिराचा देखावा साकारलाय. मंदिराच्या प्रतिकृतीत 10,000 मीटर कापड आणि हजारो बांबूंचा वापर करण्यात आलाय. प्रतिकृती साकारण्यासाठी कोलकाता इथून कारागिरांना बोलावण्यात आलं होतं. गणेशोत्सवाच्या काळात विविध समाजोपयोगी उपक्रमही राबवले जात आहेत.
पहिले आम्ही POPमध्ये सर्व सेट पण लावायचा. यंदा सेट गाय काही वर्षापासून आम्ही ते सेट खाली बांबू कपडे घालतात. यंदा आम्ही ट्राय केला की गणपती बाप्पा पण 14 फीटची हाईट आमची, ते पण प्रदूषणमुक्त कशा हो म्हणून खाली गोंद, पेपर, काही पेपर आहे आणि एक असे असे वस्तू ते गणपती बनलं आहे ज्यांच्याकडून प्रदूषण काय होणार नाही. आणि भिवंडीमध्ये पता आम्ही चालू केलं आहे आणि भविष्यात मला भरोसा आहे की बाकी लोक पण याला ॲक्सेप्ट करतील.
आणि इथे आल्यानंतर खूपच म्हणजे आवडतं सगळं, मजा वाटते. खूप खूप आनंद वाटला एकदम. असं वाटलं की आपण आपल्या घरातच गणपती बघतोय आपला, असं म्हणजे गणपती एकदम जवळून बघतो असं.
चंद्रपूर जिल्ह्यातल्या 300